तेवीस ते पंचवीस मे दरम्यान सोलापुरातील होम मैदानावर पत्रकारांच्या पाल्यांसाठी मोफत राज्यशस्त्र दांडपट्टा लाठीकाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन तथा भारतीय लाठी महासंघ महाराष्ट्र यांच्या वतीनं दिनांक तेवीस ते पंचवीस मे दरम्यान सकाळी सात ते साडेआठ या वेळेत सोलापुरातील होम मैदानावर पत्रकारांच्या पाल्यासाठी मोफत राज्यशस्त्र दांडपट्टा लाठीकाठी आणि शिवकालीन युद्धनीती शिबिराचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती अध्यक्ष शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आमच्या असोसिएशनने येत्या तेवीस, चोवीस, पंचवीस मे रोजी तीन दिवसीय स्वसंरक्षण ह्या विषयावर आम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे. ते खास करून पत्रकार बांधवांच्या पाल्यांसाठी व पत्रकार बांधवांसाठी व बहिणींसाठी हे आयोजित केलेलं आहे. ह्यामध्ये लाठीकाठी, दांडपट्टा व स्वसंरक्षणामध्ये उपलब्ध साधनापासून स्वसंरक्षण कशा पद्धतीत केलं पाहिजे. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनीकडं जे साहित्य असते कॉलेजला शाळेला जाताना पेन म्हणा, बॅग म्हणा, वॉटर बॅग म्हणा, किंवा जे आपल्या हातामध्ये जे साहित्य असेल त्यापासून स्वसंरक्षण कसं केलं पाहिजे ह्यासाठी ह्याचं माहिती देण्यासाठी ह्याची कार्यशाळा म्हणून एक तीन दिवसाचं प्रशिक्षण मोफत हे आयोजित केलेलं आहे. ह्या शिबिरामध्ये आपण प्रशिक्षणापुरती लाठीसुद्धा मोफत देणार आहोत.
यामध्ये दांडपट्टा राज्यशस्त्र म्हणून ज्याला मान्यता मिळालेली आहे, दांडपट्टा, लाठीकाठी आणि उपलब्ध साधनातून स्वसंरक्षण कसं करता येईल याचं आपण त्या ठिकाणी प्रशिक्षण देणार आहोत. आता उपलब्ध साधन म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे काही महिलांकडे ना इयरिंग्स असतात, जवळ पिन असते, सेफ्टी पिन म्हणू शकता, पेन म्हणू शकतो, वॉटर बॉटल असेल, यापासून पण आपण स्वसंरक्षण करू शकतो. तर ते कसं करायचं हेच प्रशिक्षण शिबिर आपण या तीन दिवसामध्ये वेगवेगळ्या सेशनमध्ये तिथं देणार आहोत. आणि हे प्रशिक्षण शिबिर होम मैदानवरती सकाळी सात ते साडेआठ या दीड तासाच्या कालावधीमध्ये असणार आहे आणि ते पण पूर्णपणे मोफत असणार आहे. पत्रकार आपल्या परखड लेखणीतनं अतिशय सुंदर विचार मांडत असतात, अनेक गोष्टीला वाचा फोडत असतात, तर त्यांना सुद्धा स्वसंरक्षणाची गरज आहे, त्यांच्या पाल्यांना सुद्धा स्वसंरक्षणाची गरज आहे. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
या पत्रकार परिषदेस युवराज सरवदे, अश्विन कडलासकर आदींची उपस्थिती होती.